तुळस एवढी पवित्र असूनही गणपती बाप्पाला वर्जका त्यामागे आहे ही पौराणिक कथा चला तर मग पाहूया काय आहे कथा एक अप्सरा अतिसुंदर होती तिला उत्तमपती हवा होता त्यासाठी ती उपवास जप रवते तीर्थयात्रा वगैरे सतत करत होती एकदा तिला ध्यानात मग्न असलेला तेजस्वी गणपती दिसला तिला तो फार आवडला म्हणून त्याला ध्यानातून जागे करण्यासाठी तिने हाका मारल्या नृत्य केले गाणे म्हटले शेवटी गणेशाची समाधी भंग पावली गणपतीने डोळे उघडले तेव्हा त्याला अप्सरा दिसली तो तिला म्हणाला हे माते माझ्या ध्यानाचा भंग का करत आहेस ती म्हणाली मला तू फार आवडला आहेस मला तुझ्याशी विवाह करायचा आहे है। गणपती म्हणाला मी तुला माते संबोधूनही तू विवाहाचा प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला आहेस पण मी कधीच विवाह करून मोहपाशात अडकणार नाही त्यावर ती अप्सरा म्हणाली माते संबोधून तू माझ्या भावना दुखावल्या आहेस तुझा पण कधीच पूर्ण होणार नाही तू लवकरच विवाह करशीलच असा मी तुला शाप देते गणपतीने तिला प्रतिशाप दिला एवढी चंचलता स्वभावात असणे हे इतरांसाठी धोक्याचे आहे म्हणून तू माझ्या शापामुळे पृथ्वीवर एक रोपट बनून राहशील आपले स्वातंत्र्य जाणार या विचाराने अप्सरेला पश्चाताप झाला ती म्हणाली मला क्षमा कर विवाहाच्या याचने मी आले होते माझ्यावर अन्याय होऊ देऊ नकोस गणपती म्हणाला माते मला शाप परत घेता येणार नाही परंतु तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी खुद्द श्रीकृष्ण तुझ्याशी विवाह करेल व तू सुखी होशील ती अप्सरा पुढे तुळस बांधली घराघरात मानाने राहू लागली व दरवर्षी तिचा विवाह गोपालकृष्णाशी लावून देण्याची प्रथा बनली तसे असले तरी गणेशाने तुळशीचा स्वीकार केला नाही परंतु शापातून उच्छाप देत तिचा उद्धार केला या कारणामुळेच गणपती बाप्पाला दुर्वा वाहिल्या जातात पण तुळस नाही केवळ भाद्रपद चतुर्थीला अर्थात गणेश चतुर्थीला तुळशीदल बाप्पाला वाहिले जाते तीसुद्धा पत्री स्वरूपात असल्याने बाप्पा तिचा स्वीकार करतो अन्य नाही